आज आपण बोलणार आहोत काँग्रेस नेते राहुल गांधी आणि त्यांच्या मतचोरीबाबत. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर मतचोरीचे आरोप केलेत, मात्र ते आरोप आता त्यांच्यावरच उलटलेत. भाजपानं जोरदार प्रत्युत्तर देत इंडिया आघाडीच्या मोठ्या नेत्यांच्या मतदारसंघांमध्ये झालेल्या मतचोरीची पोलखोल केली. राहुल गांधी, प्रियंका गांधी, अखिलेश यादव, डिंपल यादव, अभिषेक बॅनर्जी आणि एम के स्टॅलिन यांच्या मतदारसंघांमध्ये लाखो संशयास्पद मतदार सापडलेत. हे कसं घडलं? राहुल गांधी कसे तोंडघशी पडले आणि भाजपनं इंडिया आघाडीला कसं उघडं पाडलं? चला पाहूया त्याचा हा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. काँग्रेस नेते राहुल गांधींनी गेल्या काही दिवसात निवडणूक आयोगावर मतचोरीचे गंभीर आरोप केले, त्यामुळे मोठी खळबळ उडाली होती. निवडणूक आयोग मतचोरी करत आहे. विशेषतः महाराष्ट्रात आणि बिहारमधील मतदार याद्या सुधारणा प्रक्रियेद्वारे लाखो मतदारांची नावं कमी केली जात असल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला. तसंच याबाबतचे पुरावे असल्याचाही दावा त्यांनी केला. मात्र हे आरोप आता राहुल गांधींवरच उलटलेत. भाजपा नेते अनुराग ठाकूर यांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेत राहुल गांधींसह इंडिया आघाडीच्या नेत्यांची पोलखोल केली. अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधींना प्रोपागंडा किंग म्हटलंय, अर्थात अपप्रचाराचा बादशाह. राहुल गांधी मतदार याद्या सुधारणेला विरोध करतात, कारण त्यामुळे त्यांचे बोगस मतदार कमी होतील याची भीती वाटते, असा टोलाही अनुराग ठाकूर यांनी लगावलाय. त्यातच राहुल गांधींचे आरोप भाजपाने खोडून काढलेत आणि राहुल गांधींना उघडं पाडले. वायनाड आणि रायबरेली या मतदारसंघामध्ये लाखो डुप्लिकेट मतदार, खोटे पत्ते सापडलेत. त्यामुळे राहुल गांधींची मतचोरीची खेळी भाजपनं त्यांच्यावरच उलटवले. तसंच निवडणूक आयोगाने राहुल गांधींचे दावे फेटाळलेत. आता पाहूयात वायनाड मतदारसंघातील स्थिती. प्रियंका गांधी वायनाडच्या खासदार आहेत. या मतदारसंघातच जवळपास त्र्याण्णव हजार चारशे नव्याण्णव संशयित मतदारांची नावं आढळली. यामध्ये वीस हजार चारशे अडतीस डुप्लिकेट मतदार आहेत, तर सतरा हजार चारशे पन्नास खोटे पत्ते, चार हजार दोनशे शेहेचाळीस वेगवेगळ्या ठिकाणी असलेली घरं आणि एकाच मतदार यादीत एकावन्न हजार तीनशे पासष्ट मतदारांच्या नोंदी सापडल्या आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर अमुक एका व्यक्तीचं नाव बूथ क्रमांक एकशे पस्तीस, एकशे पंधरा आणि एकशे बावन्न यामध्ये आढळलंय. राहुल गांधींच्या रायबरेलीमध्ये तर दोन लाख एकोणनव्वद संशयित मतदारांची नावं आढळली आहेत. इतकंच नव्हे तर एकोणीस हजार पाचशे बारा डुप्लिकेट मतदार आणि एकाहत्तर हजार नऊशे सत्याहत्तर खोटे पत्ते आढळलेत. हे सर्व पाहता राहुल गांधी मतचोरीमुळे निवडणूक जिंकतात असा हल्लाबोल अनुराग ठाकूर यांनी केलाय. भाजपनं फक्त गांधी कुटुंबालाच नाही तर इंडिया आघाडीच्या इतर नेत्यांनाही उघडं पाडलंय. अखिलेश यादव यांच्या कनौजमध्ये दोन लाख एक्क्याण्णव हजार सातशे अठ्ठ्याण्णव संशयित मतदार आहेत. ही आकडेवारी ते जिंकून आलेल्या मतदानापेक्षा जवळपास दुप्पट आहेत.
तर सोळा हजार एकशे त्रेसष्ट डुप्लिकेट आणि एक लाख त्रेपन्न हजार नऊशे एकोणीस खोटे पत्ते आढळलेत. तर डायमंड हार्बर या अभिषेक बॅनर्जींच्या मतदारसंघात दोन लाख एकोणसाठ हजार सातशे एकोणऐंशी संशयित मतदार सापडलेत. त्यामुळे पश्चिम बंगालला पश्चिम बांगलादेश बनवण्याचा त्यांच्यावर आरोप होतोय. त्याचबरोबर डिंपल यादव यांच्या मैनपुरी आणि एम के स्टॅलिन यांच्या कोलातूर मतदारसंघामध्ये हजारो बोगस मतदारांची नावं असल्याचं भाजपचं म्हणणं आहे. त्यामुळे हे सर्व नेते आता राजीनामा देणार का असा प्रश्न अनुराग ठाकूर यांनी उपस्थित केला आहे. भाजपनं इंडिया आघाडीला पूर्णपणे उघडं पाडलंय. विरोधी पक्षनेते स्वतःच्या फायद्यासाठी मतदार याद्यांमध्ये छेडछाड करत असल्याचं भाजपनं सिद्ध केलंय. भाजपने केलेल्या या पोलखोलमुळे राहुल गांधींसह इंडिया आघाडीला मोठा धक्का बसलाय. तर दुसरीकडे मतदार याद्या सुधारणा करण्यावर भर देत भाजपनं राष्ट्रीय सुरक्षेच्या प्रश्नांवरही लक्ष दिलंय. त्यामुळे भाजपने केलेल्या पोलखोलीला राहुल गांधी आणि विरोधक उत्तर देणार का याकडे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.